समस्त कांबळे परिवार आणि वाघमारे परिवार यांच्या वतीनं कस्तुराई मंगल कार्यालय लातूर या ठिकाणी सर्व पाहुण्यांचं अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर्व पाहुणे, इष्ट मित्र मंडळी, आपणा सर्वांना आग्रहाची विनंती आहे की अगदी थोड्याच वेळामध्ये हा विवाह सोहळा मोठ्या थाटामध्ये संपन्न होणार आहे. आपला आपल्या सर्व पाहुण्यांना, मित्रांना, सर्व स्नेही आपणास आग्रहाची विनंती, अगदी लवकरात लवकर या विवाह सोहळ्यानिमित्त आपण या मंगल कार्यालयामध्ये उपस्थित राहायचं आहे. वाद्याच्या गजरात, सनईच्या सुरात, मंगल अक्षदाच्या सुखद वर्षावात, मंगळसूत्राच्या पवित्र बंधनात आणि सप्तपदीच्या नाजूक पावलामध्ये संपन्न होणारा हा भारतीय संस्कृतीचा विवाह सोहळा म्हणजेच सर्व मानवजातीचा केंद्रबिंदू आहे आणि आपण या महान क्षणाचे साक्षीदार आहोत. धन्यवाद.